VITA EXPRESS, सुरुवात नव्या.
माझा सावत्र मुलगा ऋषिकेश ज्योतिराम मोहिते ह्यांनी माझ्यावर विनयभंग करण्याचा प्रयत्न केला.
माणूसकीला काळीबा फासणारी घटना समोर, मुलानेच केला आईचा विनयभंग. नमस्कार, VITA EXPRESS न्यूजमध्ये आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत. हिंगणगादे गावचे ऋषिकेश ज्योतिराम मोहिते या मुलाने केला आपल्या सावत्र आईचा विनयभंग. विटा मायणी रोड नजीक असलेल्या डायमंड हॉटेल शेजारील इमारतीमध्ये रहिवासी असलेल्या ज्योतिराम मोहिते, ऋषिकेश मोहिते आणि पीडित महिला राहत असते. ज्योतिराम मोहिते हे काल दिनांक सहा नऊ दोन हजार चोवीस रोजी रात्री अकराच्या सुमारास पीडित महिला आपल्या रूममध्ये आराम करत असताना ऋषिकेश मोहिते याने रूममध्ये प्रवेश करून पीडित महिलेचा म्हणजेच आपल्या सावत्र आईचा विनयभंग केला असल्याची धक्कादायक घटना काल रात्री समोर आली आहे. पीडित महिलेने तात्काळ विटा पोलीस ठाणे येथे धाव घेऊन सदर ऋषिकेश मोहिते याच्यावरती रितसर गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पुढील तपास विटा पोलीस ठाणे करत आहे. अजय सकटसह VITA EXPRESS news Vita.
माझा तो सावत्र मुलगा आहे.
सदर ऋषिकेश मोहिते याच्यावरती रितसर गुन्हा दाखल करण्यात आला आहे.
माझ्या नवऱ्याच्या पहिल्या बायकोचा तो मुलगा आहे सावत्र. तो मी सगळं माझं घरकाम करून मी जाऊन माझ्या बेडवरती झोपले आणि तो उठ- बाहेरून आला आणि तो डायरेक्ट माझ्या बाजूला येऊन झोपला.
पुढील तपास विटा पोलीस ठाणे करत आहे. अजय सकटसह VITA EXPRESS news Vita.
मी म्हणलं, असं का करतो ऋषी तो, असं का ऋषी करतो तो, असं नाही करायला पाहिजे, चुकीचं आहे हे. मग मी नवऱ्याला आवाज दिला, हो हो म्हणलं, उठा की डॉक्टर, तुम्ही पण उठणं झालाय ते तसं कसं करताय बघा तुम्ही. तर नवऱ्याने माझ्या तोंडावरती पांघरून घेतलं आणि भिंतीकडे तोंड करून झोपून झोपी गेले. मी त्याला सांगते, तसं नको करू, चांगलं नाही हे, चांगलं नाही हे. तुम्ही काय माझ्या आई आहे का? मी तुम्हाला आईचा दर्जा देतो का? माझ्या आई जिवंत असताना मी तुम्हाला माझ्या आईचा दर्जा देऊ शकतो का? मी तुम्हाला कुठलाच दर्जा देऊ देऊ शकत नाही, असं बोलला तो माझ्याशी, जबरदस्ती करायला लागला. मग मी दार उघडला आणि सरळ खाली येऊन फोन केला. नवऱ्यासमोर मी फोन केला असता तर मला भरपूर भरपूर मारलं असतं, कारण त्या बाप लेकांच्या ऑलरेडीच अगोदर मला धमक्या होत्या की मी केस करणार आहे म्हणल्यानंतर, कारण बोलतात की तुझ्या नावाची चिठ्ठी लिहून आम्ही फास लावून मरणार आहे, असं मला धमक्या ऑलरेडी त्यांच्या येत होत्या. मी चार वर्ष सहन केलं, पण आता मला सहन करण्याची कॅपॅसिटी राहिली नाही, म्हणून मी आज त्याच्यावर गुन्हा दाखल केला ऋषिकेशवरती. ऋषिकेश.